मशाल न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपल्या जोडीला कुंदन पाटील आहेत, वीटभट्टीवाल्यांचे अध्यक्ष. आपण त्यांची माहिती घेत आहोत. दादा, जे संघटनावाले जे मोहीम उचललेले का आदिवासी बांधवांवरती जे अन्याय होतोय, तर ज्या केसेस चालू आहेत, सगळेच वीटभट्टीवाले तसे असतील असं मला तरी वाटत नाही. पण काही वीटभट्टीवाले त्यांना मारहाण झोडाण करतात, काही कोंडून ठेवतात, डांबून ठेवतात. हे असं वाटत नाही का कुठेतरी एक माणसाला जे बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्यानी जो वागण्याची जी खुली सूट आहे त्याला एक कुठेतरी बांधून ठेवण्यासारखं काम असे वीटभट्टीवाले करतात, तर याच्याबद्दल तुमचं काय मत काय आहे तुमचं वीटभट्टीवाल्यांकडून?
बघा, असं आहे की हे कोंडून ठेवणे, डांबून ठेवणे हा प्रकार गेला, संपला आता. कारण मी 2011-12 साली ही कोकण विभागीय वीट उत्पादन संघटना स्थापन केली. त्याच्या पाठीमागचा उद्देशच हा होता की आता प्रत्येक वीटभट्टी मालकाने नियमाने व्यवसाय केला पाहिजे, प्रत्येकाने शासनाच्या नियमाप्रमाणे रॉयल्टी काढली पाहिजे. माझ्या या ठाणे जिल्ह्यातले आदिवासी बांधव असतील, कातकरी बांधव असतील, पालघर जिल्ह्यातले आदिवासी बांधव असतील, कातकरी बांधव असतील, ज्यांना आपण लाखो संख्येने आदिवासी बांधवांना रोजंदारी आपण या माध्यम वीटभट्टीच्या व्यवसायाच्या माध्यमातून देतोय. खरं तर शासनाकडनं आम्ही अनेक वेळेला मागणीही केलेली आहे का हा शेतीजोड धंदा आम्ही करतोय आणि याला कुठेतरी लघु उद्योगमध्ये मोडलं जावं अशी आम्ही विनंती करतोय. परंतु अनेक वेळा जर तुम्ही बघितलं असेल, कारण तुम्ही माहिती घ्या, तुम्ही तर पत्रकार आहात, तुम्ही माहिती तुम्हाला लवकर मिळेल, तुम्ही प्रत्येक पोलिसांची माहिती घ्या. अनेक वेळेला आमच्या या वीटभट्टी मालकांवर खोट्या केसेस झालेल्या आहेत, ॲट्रॉसिटीच्या खोट्या जवळजवळ 1000 केसेस झाले असतील, त्याच्यातून एक दोन पण अजूनपर्यंत सिद्ध झाले नाही का खरोखर ॲट्रॉसिटीचा गुन्हा यांच्यावर दाखल झालेला आहे. हे विनाकारण या वीटभट्टी मालकांना वेठीस धरण्याचं काम चालू आहे. मी कोणावर आरोप करणार नाही, परंतु मी एक निश्चित सांगेन की या भारत देशामध्ये नक्की चालले काय, स्थानिक भूमिपुत्रांना एकदम जमीनदोस्त करायचा प्लॅनिंग चालले शासनाचं काय समजत नाही. कारण याच्या पाठीमागचा मला असा उद्देश वाटायला लागला की सिपोरेक्स वीट जी आली मार्केटमध्ये, ही कुठेतरी मार्केटमध्ये चालायला पाहिजे म्हणून आपला मातीची जी वीट आहे ती बंद व्हायला पाहिजे असा उद्देश आहे का समजत नाही. कारण आता सपशेल बिल्डरही सिपोरेक्स वीट नाकारलेले आहे. कारण ज्या वेळेला ज्या बिल्डिंगमध्ये एखादा गोरगरीब ब्लॉक विकत घ्यायला जातो तेव्हा तो डायरेक्ट बिल्डरला सांगतोय की जर सिपोरेक्स, कारण आता सपशेल बिल्डरही सिपोरेक्स वीट नाकारलेले आहे. कारण ज्या वेळेला ज्या बिल्डिंगमध्ये एखादा गोरगरीब ब्लॉक विकत घ्यायला जातो तेव्हा तो डायरेक्ट बिल्डरला सांगतोय की जर सिपोरेक्स वीटची ब्लॉक असेल हा तर आम्हाला नको, मातीचे वीटचं आम्हाला घर पाहिजे.
कारण त्याच्यामध्ये थंडावा राहतोय.
हा, परंतु त्याच्यामुळे सिपोरेक्स वीट काय संपली जात नाही आणि म्हणून का आमच्या या वीटभट्टी मालकांना जाणून बुजून वेठीस धरला जातं. आता बघा तुम्ही या 2-3 महिन्यापासून जर तुम्ही बघितलं असेल, खोट्या केसेस ज्या चालू आहेत का वेट बिगारीचं जे लावलं जातंय, खरं तर वेट बिगारी आम्ही एक जर मी तर सांगतो, मी अध्यक्ष आहे ना, एक जर तुम्ही असं दाखवलं ना का एखाद्या या मालकाने या आदिवासी बांधवाला वेट बिगारीच्या माध्यमातून हा अग्रीमेंट करार केलेला आहे का 20,000 दिल्यात का 50,000 रुपये दिल्यात आणि त्याची साईन घेतल्याने सांगितलं का तू माझ्याच कारखान्यात काम केला पाहिजे असेल ना, मी स्वतः उभा राहीन ना त्याच्यावर वेट बिगारीचा गुन्हा दाखल करेन. परंतु जे काही पैसे दिले असतील मी नाकारणार नाही दिले असतील, पण तुम्ही जुने वीटभट्टीवाले ज्याही बंद धंदे या गोष्टीला कंटाळून बंद धंदे केले यांनाही वीटभट्टी मालकांना तुम्ही जाऊन विचारा की तुम्ही या लोकांकडे पैसे कसे देता. दादा आता तुम्हाला सांगते बघा, मी माझं उदाहरण सांगेन, जर मी जर वीटभट्टीवाला असेल, माझा जर वीटभट्टीचा व्यवसाय असतो तर माझ्याकडे एखादा आदिवासी बांधव किंवा एखादा कातकरी बांधव जर माझ्याकडे काम करत असेल, अनेक वर्षापासून काम करत असेल, 10 वर्षे 15 वर्षे काम करत असेल, एक तो आमचा परिवार तयार होतोय त्यावेळेला.
बरोबर बरोबर.
आम्ही त्यावेळेला असं समजत नाही का हा फरक आहे, कारण तो आपल्याच जिल्ह्यातला असेल. मग त्यावेळेला जर तो माझ्याकडे मागणी करत असेल का माझी मुलगीचं आता लग्न करायचं आहे, जर 10-10 वर्ष माझ्याकडे तो काम करतोय, 15-15 वर्ष माझ्याकडे काम करतोय आणि तो जर माझ्याकडे मागणी करत असेल, शेठ मी तुमच्याकडे 10 वर्ष काम करतोय, आज माझ्या मुलीचं लग्न आले तर मला 2 पैसे मदत करा, मग आम्ही जर ती मदत केली का आमचे गुन्हा करतोय का? आम्ही त्यांना धुरखावून लावला पाहिजे का, सांगायला पाहिजे का नाही नाही पैसे मिळणार नाही? किंबहुना जर समजा त्याची सूनबाई डिलिव्हरीला आली, मुलगी डिलिव्हरीला आली, घरातला कोणी आजारी पडला, त्यावेळेला ज्यावेळेला ते आमच्याकडे मदत मागायला येतात मग ते आम्ही मदत करायची नाही का? असा उद्देश आहे का कोणाचा का ते आम्ही मदत करू नये? बरं, ही मदत केल्यानंतर कुठे बाउंडिंग पण आम्ही लिहून घेत नाही, काही तुला मदत करतोय तर या मोबदल्यात तुम्ही माझ्या कारखान्यातच काम केलं पाहिजे, असं कधीच नाही. असे हजारो तुम्हाला मी वीटभट्टी मालक दाखवेन का काही आदिवासी बांधवांनी पैसे घेतले आणि कारखान्यात आलेच नाही, मग आम्ही का त्यांना मारझोड करायला गेलो का कधी? अशी कशी केस झाली का? का त्यांच्या घरी गेलो आणि त्यांना मारझोड केली आम्ही, आमचे पैसे आहेत म्हणून तुम्ही कामावर आले ना, असं कधीच घटना घडत नाही. परंतु आम्ही या गोष्टी फक्त करतोय ना एक व्यवसायाच्या माध्यमातून ज्या टायमाला आम्ही करायला जातोय त्या दिवशी आमची तहसीलदार साहेबांकडे मिटिंगही दादा झाली. मी सरळ सरळ स्पष्ट भाषण सांगितलं का साहेब हे जर असे खोटे धंदे गुन्हे जर आमच्यावर दाखल होत असले ना ठीक आहे, आम्ही हातवरती करू ना, हे धंदे बंद करू. कारण आता या आपल्या भिवंडी नगरीमध्ये
नाही नाही, धंदे बंद नका करू, कारण आपल्या आदिवासी गरीब गोरगरिबांचं त्याच्यावरती उदरनिर्वाह होतोय.
दादा,
आणि दादा तुम्ही जे बोलता का त्यांचे सणवार असो, त्यांच्या घरातले कोणी पण आजारी असो, तर तुम्ही जे पैसे त्यांना देता का बॉन्ड लिहून घेत नाही, हे तुम्ही एकदम प्रांजल मताने बोलता, पण दादा, त्यांच्या घरी काय चालतंय, काय नाही चालतंय, बाकी अन्य लोकांना माहिती नसते ना, का तो अडचणीत आहे का त्या अडचणीमध्ये त्याला सांभाळणारे वीटभट्टीवालेच आहेत.
तेही तुम्हाला सांगतो. बघा ना, आता होते काय, आमच्याकडे 5 महिने हे लोक व्यवसाय करायला येतात, त्यावेळेला तुम्हाला मी सर्व ठिकाणी दाखवेन. मी स्वतः तहसीलदार मला सांगितलं की तुम्ही आमच्या बरोबर मिटिंग घेत असताना शिक्षण विभागालाही बोलवा, आरोग्य विभागालाही बोलवा. त्याचा उद्देशच माझा एक आहे की माझ्या कारखान्यामध्ये जर समजा आदिवासी बांधव काम करायला येत असेल, त्यांच्या मुलांना शिक्षण मिळालंच पाहिजे. मी का शिक्षण विभागांना बोलवतोय का तिथला जर समजा चौथीचा पोरगा असेल, पाचवीचा असेल, सहावीचा असेल, सातवीचा असेल, त्या मुलांना तिथं तिथल्या गावामध्ये शिक्षण मिळावा या दृष्टिकोनाने तुम्ही प्रत्येक शिक्षण जिल्हा परिषद शाळांना तुम्ही सूचना केल्या पाहिजे आणि तिथल्या विद्यार्थ्यांना तो शिक्षण मिळाला पाहिजे, त्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे. त्याच्यात आमचाही एक उद्देश आहे. जर समजा एक पातलावला माझ्याकडे काम करत असेल, नवरा बायको काम करत असेल आणि त्याचा मुलगा जर तिसरीला चौथीला असेल, तो शाळेत गेला तर तो कामही चांगला करेल ना. आमचा प्रोडक्टही वाढेल.
बरोबर बरोबर आणि त्या मुलाला शिक्षणही घेता येईल.
आमचा कुठे नुकसान होणार? आमचा तर फायदाच होणार आहे. आणि त्या मुलाला कळत न कळत का होईना चांगलं शिक्षणही घेता येईल. असे अनेक आपण घडवले ना विद्यार्थी. दुसरी गोष्ट, आता 5 वर्ष आम्ही, 5 महिने आम्ही काम करतोय.
दादा, तुम्ही एक आईच्या नावाने आणि बाबांच्या नावाने पडघ्यामध्ये शाळा खोललेले आहेत. तुम्ही हजारो विद्यार्थ्यांना घडवता आणि ही जी तुमची एक भूमिका आहे का आपले गोरगरीब आदिवासी बांधव जे वीट भट्टीवरती कामाला येतात त्यांच्या मुलांचाही कुठेतरी शिक्षण झाला पाहिजे, ही तुमची एकदम चांगली भावना आहे मनात.
हो. हो, 100 टक्के. 100%. अरे दादा, तुम्ही बघा ना, आता 5 महिने आमच्याकडे काम करून गेल्यानंतर एप्रिल मेला आमचे धंदे बनवतात. बिचारे ज्यांचा जो हिसाब होता ते हिसाब केल्यानंतर पैसे घेतात ना, जातात, निघून जातात. बरं, 5 महिन्यानंतर ज्या टायमा मे महिन्यात ती लोक जातात त्यांच्या गावी, त्या मला कुठली संघटना जाते का त्यांना विचारा का आता पावसाळा चालू झाला, तुझ्या घराला पत्रे आहेत का, का तुझ्या घराला तालपत्रे आहेत का? कोण विचारायला जात नाही. ती लोक आमच्याकडे पुन्हा येतात की दादा ठीक आहे, आपला हिसाब झाला, सगळं झालं, पण मला आणखीन दोन पैसे द्या, माझ्या घराला कौलं टाकायचे आहेत की म्हणून माझ्या घराला पत्रा टाकायचे आहेत. मग आम्ही नाही बोलू का? मग त्यांना का आम्ही पावसामध्ये भिजत टाकू का त्यांच्या मुलाबालांना? आम्हालाच करायला लागते ना, कारण आम्हालाही माहिती आहे की त्यांनी 10-10 वर्ष, 15-15 वर्ष आमच्या बरोबर काम केलेलं आहे. आम्ही एकदम परिवारासारखे राहतोय. परंतु हे जर असे जर खोटे धंदे धंदे तर मी त्या दिवशी
आदिवासी बांधव जे वीट भट्टीवरती कामाला येतात त्यांच्या मुलांचाही कुठेतरी शिक्षण झाला पाहिजे, ही तुमची एकदम चांगली भावना आहे मनात.
हो, 100 टक्के. 100%. अरे दादा, तुम्ही बघा ना, आता 5 महिने आमच्याकडे काम करून गेल्यानंतर एप्रिल मेला आमचे धंदे बनवतात. बिचारे ज्यांचा जो हिसाब होता ते हिसाब केल्यानंतर पैसे घेतात ना, जातात, निघून जातात. बरं, 5 महिन्यानंतर ज्या टायमा मे महिन्यात ती लोक जातात त्यांच्या गावी, त्या मला कुठली संघटना जाते का त्यांना विचारा का आता पावसाळा चालू झाला, तुझ्या घराला पत्रे आहेत का, का तुझ्या घराला तालपत्रे आहेत का? कोण विचारायला जात नाही. ती लोक आमच्याकडे पुन्हा येतात की दादा ठीक आहे, आपला हिसाब झाला, सगळं झालं, पण मला आणखीन दोन पैसे द्या, माझ्या घराला कौलं टाकायचे आहेत की म्हणून माझ्या घराला पत्रा टाकायचे आहेत. मग आम्ही नाही बोलू का? मग त्यांना का आम्ही पावसामध्ये भिजत टाकू का त्यांच्या मुलाबालांना? आम्हालाच करायला लागते ना, कारण आम्हालाही माहिती आहे की त्यांनी 10-10 वर्ष, 15-15 वर्ष आमच्या बरोबर काम केलेलं आहे.
आम्ही एकदम परिवारासारखे राहतोय. परंतु हे जर असे जर खोटे धंदे धंदे तर मी त्या दिवशी कलेक्टर याला तहसीलदार साहेब डायरेक्ट सांगितले, साहेब आमच्याकडे आता दुसरे धंदे पण चालू झाले, व्यवसाय चालू झाले. आम्ही ठीक आहे वीटभट्टीचा धंदा पण करू. पूर्वी 10 वर्षाच्या पाठीमागे जर आपण गेलो ना तर पूर्वी या भिवंडीमध्येच 600-700 वीटभट्टी कारखाने होते, धंदेवाले मालक होते. आज याच खोट्या केसेसच्या मुला त्याच्यातून आज त्याचे 100-200 लोक राहिले आहेत का जे व्यवसाय करतात वीटभट्टीचा. आम्हाला जर वाटलं का आता आमच्यावर खोटे हे असे गुन्हे दाखल होत असतील तर मी त्या तहसीलदार साहेबांना सांगितलं की माझ्या कारखान्यामध्ये जर 100-200 लोक असतील तर मी गाडीमध्ये भरेन आणि तुमच्या दालनात आणून सोडेन, मग तुम्ही त्यांना शासनाने नोकऱ्या द्या, आम्हाला तर आनंद आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आज आम्ही आनंदात रात्री का जगतोय का आमची खर्ची आली, आम्हाला पातलेवाल्यांना घेऊन यायचा असला, त्यांचा पगार असला किंवा हिसाब असला तर आम्हाला आमच्या बायकांचे दागिने गहाण ठेवावे लागतात दादा, बरोबर.
बरोबर.
त्यांचे दागिने गहाण ठेवून ना आम्ही या लोकांना हे करतोय. एखाद वेळी जर एखाद्या पातलेवाल्याची बायको डिलिव्हरीला आली, एखाद्याची मुलगी डिलिव्हरीला आली, सूनबाई डिलिव्हरीला, आपल्या खिशात पैसे नसले तर आपल्याला बायकोच्या कानातला, बायकोच्या गळ्यातला दागिना गहाण ठेवायला लागतोय ना आणून या लोकांना पैसे द्यायला लागतात. मग हे आम्ही काय गुन्हे करतो का? बरं, जर तसंच करत का आम्ही धंदे बंद करतोय. आजही जर आम्हाला जर कुठल्या संघटनेने सांगितलं नाही दादा, जर
नाही नाही नाही, धंदा बंद नका करू तुम्ही. गोर गरीब लोकांचा तुम्ही उदरनिर्वाह करता, हे तुम्ही खूप मोठं चांगलं काम करता आणि ते धंदे बंद नका करू. जी काही चर्चा वगैरे असेल अजून पुढे तुम्हाला तर संघटनाच्या मार्फत तुम्ही काय मीटिंग वगैरे घेऊन त्यांच्याशी बोलणं करणार आहेत का?
आता तहसीलदार साहेबांचं म्हणणं तेच आहे की आपण येत्या 18 तारखेला मिटिंग घेऊया, त्या मिटिंगमध्ये सर्व खात्याचे प्रमुखांना बोलूया, पोलीस खात्याच्या प्रमुखांना पण बोलू आणि जी श्रमजीवी संघटना हे जे काम करते या आदिवासी बांधवांना, त्या संघटनेलाही आपण बोलूया. मी तर बोललो आम्ही स्वागत करतोय, कारण आम्हाला आता कुठेतरी नियमामध्येच धंदा करायचा आहे. 2011-12 आम्ही जी संघटना उभी केली, आता आमचा उद्देशच तो आहे की प्रत्येक वीटभट्टी मालकाने आता नियमामध्ये राहून, नियमाच्या चौकटीमध्ये राहूनच धंदा केला पाहिजे. आम्ही धंदा चालू करायच्या अगोदर तहसीलदारकडे मिटिंग घेतो की आम्हाला रॉयल्टीचा कॅम्प लावून द्या. आम्ही का मूर्ख आहोत का? आणि एवढं सगळं करत असताना ज्या वेळेला हे जे खोटे, ज्या दादा तुम्हाला सांगतो, खोटा गुन्हा दाखल झाला ना, पश्चाताप कुठल्या गोष्टीचा होतो माहितीये का? ज्या वेळेला पोलीस घरी शोधायला येतात ना, त्या टायमाला बायको आम्हाला एकच शब्द बोलते, माझे दागिने तर गहाण ठेवले पण माझा खरा दागिना तुम्ही आहात आणि तुमच्या जर इज्जतीला डाग लागत असेल तर मग हा धंदा बंद करा ना, कशाला मोलमजुरी आपण करू, पण तुमच्या जर कुठेतरी इज्जतीला डाग लागत असेल तर मग हा धंदाच बंद करा. मग त्याकडे आपल्याला झोप नाही लागत दादा, कारण आपण प्रामाणिक हे धंदे करण्यासाठी आपण ना घरातले दागिने संपवून टाकले.
आणि तुम्ही जसं बोलले का आता संघटना, कुठलीही संघटना असते ती एक वाचा फोडण्यासाठी असते आणि कोणावर अन्याय होत असेल त्याच्यासाठी उभी राहते. आता जी श्रमजीवन संघटना जी हे काम करते तर त्यांना काही स्वप्न तर नाही पडत ना का कुठेतरी आदिवासींवरती गुन्हा दाखल होतोय किंवा त्यांना मारहाण होते किंवा काय होते, म्हणून त्याविषयी त्यांच्यापर्यंत जातात आणि त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला येतात ते.
100%. दादा एक
तर याच्यावरती संघटना काम करते तर आपण डायरेक्ट त्यांच्यावरती आरोप नाही लावू शकत ना का आदिवासींवरती मारहाण होतोय आपल्या आदिवासी बांधवांवर.
हे कुठंतरी चुकतंय ना, कोणा कुठले तरी वीट भट्टीवाल्यांचं चुकतंय का ते त्यांच्यावरती दबाव किंवा मारहाण थोडीफार तरी असेल ना दादा?
आता सांगतो तुम्हाला, हे आदिवासी बांधव असे आहेत ना का त्यांना जरासा कोणी आमिष दाखवला ना, भडकवण्याचं काम केलं ना, का ते कोणाच्या विरोधात जायला बसले. त्याच्यामुळं अशा अनेक केसेस आहेत ना.
नाही, त्याही गेले नाही पाहिजेत, कारण त्यांचा उदरनिर्वाह होतोय. त्यांच्या घरी काही समस्या असली तर तुमचे वीट भट्टीवाले जे आहेत ते त्यांना, जसे तुम्ही बोलले का आम्ही आमच्या बायकांचे कानातले दागिने वगैरे सगळं ठेवून आम्ही त्यांना मदत करतोय आणि कुठंतरी असा एक विषय होतोय का त्या माणसाला तो पश्चाताप होतोय.
बघा, का
तर याच्यासाठी आता तुम्ही लवकरात मीटिंग घेणार आहे.
18 तारखेला जी मिटिंग आहे ना दादा, सांगतो तुम्हाला, 18 तारखेला मिटिंग आहे ना, त्या मिटिंगमध्ये आम्हाला जर समाधानकारक वाटला नाही तर नक्कीच तुम्हाला सांगतोय या धंद्यातून सगळे पल काढतील. कारण आता मशिनरी आल्या, आता नवीन नवीन टेक्नॉलॉजीमध्ये मशिनरी आल्या. उद्या आम्ही मशिनरी घेऊ ना. बरं, उद्या जर माझ्या मशिनरीमध्ये आज जर माझ्या कारखान्यामध्ये 1000 वीट थापायला जर मला समजा 4 माणसं लागत असतील तर 10,000ची आता वीट काढणारी मशिनरी त्याला 2च माणसं लागतात, जेसीबी लागते. बरं, ती 2 माणसं आम्ही
एवढ्या लाचच्या टोकाला नका जाऊ, कारण आपल्या आदिवासी बांधवांना हातकाम जो भेटलेले आहे तुमच्याकडं आणि तुमची भावना चांगली आहे, पण ह्या ज्या चालू आहे जो विषय याच्यामध्ये तुम्ही लाचची भूमिका नका घेऊ आणि त्यांचा रोजगार कुठेतरी जाईल, दाबला जाईल, याच्याकडे पण थोडा लक्ष द्या तुम्ही.
शेवटी दादा बघा. आमच्याकडे आता पर्यायच जर नाही उरला तर शेवटी आम्हाला शेवटचा पर्याय तो आहे, आमचे जेवढे कारखाने तेवढे बंद करू, सगळे कामगार वर्ग जे आदिवासी कातकरी बांधव आहेत त्यांना
ह्या ज्या चालू आहे जो विषय याच्यामध्ये तुम्ही लाचची भूमिका नका घेऊ आणि त्यांचा रोजगार कुठेतरी जाईल, दाबला जाईल, याच्याकडे पण थोडा लक्ष द्या तुम्ही.
आमच्याकडे आता पर्यायच जर नाही उरला तर शेवटी आम्हाला शेवटचा पर्याय तो आहे, आमचे जेवढे कारखाने तेवढे बंद करू, सगळे कामगार वर्ग जे आदिवासी कातकरी बांधव आहेत त्यांना आम्ही शासनाच्या दालनात ठेवू आणि सांगू तुम्ही यांना नोकऱ्या द्या. अहो, यांना हे लोक नीट व्यवस्थित राशन देऊ शकत नाही शासन. हे आम्ही लोक त्यांना समजावं बोलून घेतो, त्यांच्याकडनं काम करून घेतो, त्याचा मोबदला आम्ही त्यांना देतोय. बरं, शासनाचा जो रेट आहे ना, तुम्हाला मी चॅलेंज के साथ सांगतोय, शासनाचा जो ठरवलेला रेट आहे कामगारांना त्याच्यापेक्षा आम्ही जास्त पैसे देतोय. आज मागणी कोणी उठून सांगतोय का त्यांना महागाई भत्ता द्या. आज जर महागाई भत्ता खरंच जर शासनाने शेतकऱ्याला दिला ना, शेतकऱ्याला आतापासून मी सांगतोय या ठाणे जिल्हा पुन्हा एकदा हिरीत करू, पुन्हा एकदा हिरवल या ठाणे जिल्ह्यामध्ये करून दाखवू. जर महागाई भत्ता शेतकऱ्याला दिला तर. आज जर महागाई भत्ता जर वीटभट्टी मालक जर वीटभट्टी कामगारांना जर द्यायला लागला तर तेवढा भाव वीटभट्टीला आहे का? आज कोळशीचा भाव गगनाला मिळवले, तूच मिळत नाही वेळेवर आम्हाला. आम्ही इकडनं तिकडनं सगळा साठा जमा करून नाही लोकांना रोजंदारी उपलब्ध करून देतोय. आज आम्ही चॅलेंज के साथ सांगतो शासनाला, जर शासन माझ्या आदिवासी बांधवांना, कातकरी बांधवांना जर नोकऱ्या देत असेल ना तर आम्ही तुमच्या दालनात आणून त्यांना सोडतोय, तुम्ही त्यांना चांगल्या नोकऱ्या द्या. आणखीन काय पाहिजे आम्हाला? माझ्या जिल्ह्यातला, माझ्या तालुक्यातला जर आदिवासी बांधव आणि कातकरी बांधव जर सुखी झाला तर याच्यापेक्षा आनंद काय आम्हाला?
ना आम्ही हा धंदा काय पैसे कमवण्यासाठी करतोय? जा तुम्ही कुठला पण व्यवसायामध्ये जा वीटभट्टीच्या, तो वीटभट्टी मालक रडतच आहे. जा तुम्ही बघा, फक्त त्याला एकच समाधान होतं रात्री झोपताना का मी कुठेतरी 50-60 लोकांचा पोट भरण्याचं काम करतोय, या समाधानाने तो झोपतोय. नाही एकही वीटभट्टी मालक मला भेटणार नाही असा का त्याच्या बायकोचा दागिना घाल नसेल. ही परिस्थिती आहे वीटभट्टी मालकांची. परंतु या अशा खोट्या केसेसमध्ये अडकायला लागले लोक आज त्याची कमी होतात. तुम्हाला सांगतो ना, मोजके 30% लोक उरले आता या वीटभट्टीच्या व्यवसायामध्ये.
हा वीट भट्टी व्यवसाय वाढेल कसा याच्याकडे तुम्ही लक्ष द्या आणि हा विषय तुम्ही आता लवकरच तहसीलदार ऑफिसला मिटिंग घेऊन संघटनावाल्यांना वगैरे बोलून हा विषय कुठेतरी थांबला पाहिजे.
मी तर दादा तुमच्या माध्यमातून, तुमच्या या पत्रकारितेच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून मी पत्रकारांना आवाहन करतोय, हे येत्या 18 तारखेला जे मिटिंग तहसीलदार साहेबांनी लावलेली आहे ना, त्या मिटिंगमध्ये सर्व पत्रकारांनी पण यावं. जर आमचा कुठे खरोखर चुकत असेल ना, आता तुम्ही सांगितलं का विवेक पंडित दादा जे काम करतात, श्रमजीवी संघटना जी काम करते, का एखाद्या आदिवासी बांधवावर खरंच अन्याय होते त्याच्या वाचापर्यंत, मी तर चॅलेंज केस सांगतोय, काय गरज नाही पोलीस स्टेशनला जायची. तुम्ही फक्त मला एक फोन करून सांगितलं, कुंदन अशा ठिकाणी पोहोच, तुमचा वीटभट्टी मालक असा असा अन्याय करतोय, तिथल्या तिथे त्या मालकाचा वीटभट्टी धंदा बंद करायला लावेन मी. आणखीन काय आपण करायला पाहिजे? परंतु खोट्या केसमध्ये अडकला ना दादा, जेव्हा जो स्वतःच्या जेव्हा लागते ना तेव्हा समजते. पूर्ण परिवार डिस्टर्ब होऊन जातोय, नातेवाईकामध्ये नाव बदनाम होऊन जाते, गावामध्ये प्रतिष्ठा मलिन होऊन जाते. शेवटी काय निघते? तो निर्दोष निघतोय ना. एक तरी केस तुम्ही दाखवा ना मला, ॲट्रॉसिटीची एक तरी केस दाखवा, तो खरोखर गुन्हेगार ठरले म्हणून. एक तरी दाखवा त्याला भिवंडीमधली केस का हा खरोखर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आणि कोर्टाने तो सिद्ध केला का हा खरोखर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल, एक तरी दाखवा. मग ते शेवटी जेव्हा वेळ एकदा निघून गेली काय उपयोग होते? नंतर निर्दोष होऊन काय? ज्या वेळेला नाव जर बदनाम होते, नातेवाईकांमध्ये नाव बदनाम होते, घरातला परिवार डिस्टर्ब होते, गावामध्ये नाव बदनाम होते, नंतर निर्दोष होऊन उपयोग काय होते? मग तो कम्प्लिटली जमीन दोस्त होऊन जाते ना.
आपण पाहत होते MASHALNEWS, कुंदन पाटील वीटभट्टी अध्यक्ष जे आहेत त्यांचं म्हणणं असं आहे का आम्ही एक कुटुंबदार म्हणून आदिवासी बांधवांना जोडीला घेऊन चालतोय आणि आमच्या जर पैसे आमच्या खिशात नसले तर आम्ही आमच्या घरवालीचे मिसेसचे दागिने कानातले गळ्यातले आम्ही ठेवून आम्ही त्यांचा जे काय मागण्या असतील त्या पूर्ण करतो. त्यांचे सणवार असो, त्यांच्या डिलेव्हरी असो, त्यांना काही प्रॉब्लेम असो तर आम्ही त्यांना मदत करून काय चुकी करतोय का? आणि येत्या लवकरच तहसीलदार ऑफिसला कुंदन पाटील हे मीटिंग घेणार आहेत आणि सगळ्यांना सहमतीने जे जे काय प्रश्न असतील ते तिथे त्यांना विचारण्यात येतील. नमस्कार, मशाल न्यूजमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार दादा.